आपण करणार आहे शाबू वडा. त्यासाठी शाबू घेतल्यात, रात्री भिजत घातलेले, बटाटे उकडून घेतल्यात, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. तर आपण पहिले बटाटा आहे तो हाताने असा कुस्करून घेऊया. करून घेतला, त्यातच आपण साबू टाकून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ टाकून छानपैकी सर्व एकजीव करून कुस्करून घेऊया. पाण्याचा वापर तर त्याची आपण आपण छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया. असं पहिले हाताने गोल करायचं, दुसऱ्या हातात ठेवून असं चपटं करून घ्यायचं व्यवस्थित, अशी किनारे व्यवस्थित. तर सेम असं आपण सर्व वडा तयार करून घेऊया. तर वडा तयार झाले. एक कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं, त्यात एक एक वडा आपण सोडून घ्यायचं. वडा सोडताना जरा गॅस कमी करायचा आणि मग वडा सोडायचा. आणि नंतर मध्यम गॅसवर आपण वडे व्यवस्थित असं कुरकुरीत तळून घेऊया. एक साईडनं तळून झाले की त्याला पलटी मारून घ्यायचं. दोन्हीकडनं व्यवस्थित असं तळून झालं आहे. बाकीचे वडे पण आपण सेम असेच तेलात सोडून घेऊया. एक साईडनं भाजून झालेत, त्याला असे पलटी मारून घ्यायची. रेडी झाले आपले शाबू वडे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.